दोन दिवस आबाळ होतं, सगळं आबाळ खाली आलेलं आहे बघा. कसं दाट दाट धुकं पसरलं आहे. एवढं पण दाट नाही म्हणा, पण याच्यापेक्षा सुद्धा दाट आहे ना धुकं पसरलं जातं. हे आता तरी पण आत्ता इथून आत्ताच्या सध्या घडीला एवढं दाट धुकं दिसत. मी तुम्हाला दाखवायची अगदी विरळ विरळ धुकं, वाफेचं धुकं. हे आता खरं रिअल धुकं आहे. आणि वरती चंद्र बघा, अगदी चंद्रकोरे. चिमण्या पाखरं उठलेली आहे. आणि बघा किती पानं पडलेली, बापरे एवढी पानं. आपली फुलं पण किती मस्त उठलेली आहे आणि किती छान दिसत आहे टपोऱ्या टपोऱ्याच्यात. सर्व झाडू घेतलं आणि गोळा केलंय ते इथं. आता एवढं हे पण झाडलंय इथून इथं, इकडचं पण झाडून घेतलं. आता हे सगळं गोळा करायचंय. हाय हॅलो नमस्कार. चला मी आता बनवली आहे मेथीची भाजी नेहमीप्रमाणे आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मेथीची भाजी आपली ही जी आहे ही आपल्या शेतामधली, तर शेतामधली जी आणली होती ती मग आज बनवली. आणि काल तर हेच बनवले होते, थालीपीठ बनवले होते. आणि म्हटलं आता मुटकेनंतर बनवू, <laughs> म्हणजे कोथिंबीर वड्यानंतर बनवू. आणि आज मी केसं पण धुतलेली आहे. आणि आत्ताच म्हणजे केसांवरून आठवलं मला की आता मगाशी मी म्हणजे बाहेर होते तर तेव्हा केसांवर वस्तू मिळतात ना, तर मी बऱ्याच काही वस्तू घेतलेल्या आहे. कपडे ठेवायचं बास्केट घेतलेलं आहे, पुन्हा हे मसाल्याचा डबा घेतलेला आहे प्लॅस्टिकचा, पुन्हा आंघोळीच्यासाठी ते बसायचं जे असतं ना ते पण घेतलेलं आहे, पुन्हा दोन बादल्या घेतलेल्या आहे, अजून स्टीलमध्ये हे दोन घेतलेले मी बघ, हे आणि हे घेतलेले. आणि अजून काय घेतलेलं आहे ते दाखवते मी. आज काय घेतलेलं आहे दाखवते. तर आज घेतली आहे पुरणाची जाळी. आणि तसे त्याने विचारलं केवढ्याची, तर म्हणे दोनशे रुपयाची. पण हे मला आहे ना अशा एवढं काही दणगट वाटत नाही आहे, कशात अशा तकलादूच वाटतात. पण जाऊ दे म्हटलं आता हाय तर ते केस काय करायचे ते म्हटलं घ्यावा, म्हणून ही पुरणाची जाळीसुद्धा घेतली मी. ही जाळी एक आहे, हा डब्बा, ही दोन भांडी, हे एक, हे तर याचा वापरच करत नाही मी काही. आणि ह्या दोन बादल्या.
यावरून अंदाज करा किती केस गळत असतील माझे. असं चला आता मी मेथीची भाजी बनवली आणि ज्वारीची भाकरी करणार आहे आणि त्याच्यानंतर शेंगा फोडणार आहे. बस आता आज काय फक्त शेंगा फोडायचे, ते पेंडिंग सर्व कामं पडलेली आहेत ना ती सर्व करायची आहे. शेंगा फोडायचं आहे, गहू दळ गव्हाचं दळण पण करायचं आहे, पण आता हे ज्वारीचं संपल्यानंतर. अजून आपलं एवढं शेंगाचं पोत आहे आणि हे अजून संपवायचं आहे ते बी फोडून फोडून. चला आता मला फोडायचं आहे. एवढा डब्बा भरवायचा आहे मला. हे काही थोडे थोडेच राहिले, काही संपलेच आहे आता हे. एवढा डबा भरून काढा, शेंगा फोडायच्या. इथं अजून आणले, अजून लागण बरं का, पण आता एवढं घेऊन नाही येत मी, आता इथंच फोडणार आहे. आणि आजचं वातावरण बघा ना किती बाई, काय ऊनच लागत नाहीये, इतकं आभाट आभाट आहे ना. बस सकाळी धुकं बघितलं असेल तुम्ही, किती धुकं होतं ना, याच्यापेक्षा सुद्धा दाट धुकं पडत असतं. आता जशी नेहमीची पद्धत आहे ना म्हणजे जुगाड पद्धतीने, त्याच पद्धतीने मी आता शेंगा फोडत आहे. आणि आणला आहे मी मी दंडुका. चला let start start करूया आता आणि फोडूया. बघू आता किती होत आहे. जवळजवळ एक दोन तास बसावंच लागणार आहे मला. आणि आत्ता वाजले साडे अकरा. साडे अकराचं ऊन पण मिळाना बाई मला, तर तो ऊन पण भेटा ना बाई. साडे अकरा वाजले या, आत्ताच जेवण झालं माझं. मस्त ज्वारीची भाकरी केली आणि मेथीची भाजी खाल्ली. जुगाड पद्धतीने शेंगा कशा फोडायच्या अगदी गोणीमध्ये किंवा याच्यामध्ये, जर तुम्हाला तो Vlog बघायचा असेल तर माझ्या कम्युनिटी पोस्टला मी टाकलेला आहे, जरूर बघा. पण मी आता गोणीत न घेता याच्यात घेतलेला आहे. या पद्धतीने सुद्धा येते फोडतात, लाटणं लाटणं फिरूनही येतात. तर अल्लाद अल्लाद फोडला ना म्हणजे मग त्याचे तुकडे तुकडे होत नाही. जोर जोरात दणके दिले ना तर मग त्याचे पार भुगा होऊन जातो. आणि तो तेवढाच भुगा आहे बरं का, त्याच्यामध्ये दिसतंय ना हे पहा. बाकी सगळे छान होते, ते सगळं घोळून घोळून काढलं. बघूया काय अजून असे असे झालेले, असे असे काढतात, असे असे दिसले का लगेच घ्यायचे काढून, हे लगेच भुगा होऊन जातो. चला आता मी घेते करून, मग काय आता.
थोडा भुसा काढला आणि एवढे माझे शेंगदाणे झालेले आहे आणि अजून एवढे राहिलेले आहे. आज आता बघूया, कंटाळा तर भरपूर आलाय. दोन तास गेले मला मला चक्क दोन तास गेलेले, म्हणजे जवळजवळ आता दीड पावणे दोन वाजलेले, साडे अकराला बसली होती. आणि आता तसं होईल म्हणा, एवढा डबा भरून बघू आता काय होतं ते. चला आता भरपूर होईल मला हे आठ पंधरा दिवस तरी. आता हे ठेवून देते. आणि जुगाड पद्धतीने मी फोडलेले आहे शेंगदाणे. खूप जोर देऊन जर फो दंडुके मारले ना तर त्याचे ना बारीक तुकडे होतात, अशा फाकाळ्या होत्या बघा, फापाळ्या. तर यश दोन, नाहीतर मग व्यवस्थित असे जर अल्लाद अल्लाद जर हे केलं ना तर नाही होत. चला मंडळींनो, आता वाजले आहे तीन आणि शेतामध्ये भाजीपाला आणायचा आहे. आता भाऊ आला आहे ना, त्याला मग भाजी द्यायची थोडी. म्हणजे आता भाऊ आला ना, आता पुण्याला तो लगेच उद्या जाणार आहे, तर त्याच्यासाठी भाजी आणि कोथिंबीर, म्हणजे भाजी कोथिंबीर हे दोन्ही द्यायचं आहे. मग म्हटलं चला अक्का बरोबर, आता अक्का चालली तर मग मी पण आणते कोथिंबीर थोडी. आता दिल्या बाई अक्काच्या हातात वेळा, काय तिला तर कापायची ती भाजी. कोणाला ग मागं हे आलं? ये ए जिपरे, जिपरे तू आला? हा. चला आता आपण चाललेलो आहोत. काका यांच्यासारख्या मिरच्यासारख्या मिरच्या लावायला लागत होत्या ग. पाहिलं किती मिरच्या, वा. हे म मी तर म्हणते मिर मसालाही बनवत असतील ना याच्या. मग आता एवढ्या मिरच्याचं काय करत असतील, मसाल्यासाठीच ना. चला आपला गहू बघा, हा याला ओंबे आलेले आहे छानपैकी मस्त. आता हे ओंब्यांचा आपण <laughs> एकदा बनवले होतं, हुरडा बनवलेला होता आपण, हुडा नाही हुरडा, काकांनी दाखवला होता तो सगळा करून. म्हणजे पूर्वी कसे बनवायचे, पूर्वी हुरडा खायचा तर कसं दगडाने रगडून वगैरे असं होतं, तर हुरडा बनवला होता आणि त्याचा आपण व्लॉग पण बनवलेला आहे. पण हे कोणी काही खात नाही, आता आम्ही तेव्हा बनवायचं म्हणून व्हिडिओ बनवला होता. स्पेशली आणायचं आणि इतकं आवडीने खायचं असं नाही, म्हणजे पोटं दुखायचं आहे दुसरं काय. इथं काय करणार आहे का हे
टरबूज?
इथं पण काय तुझं टरबूजच करणार आहे.
चला अक्का म्हणे त्या दिवशी घेतला लॉग म्हणे भाजी आणायचा आणि मग आत्ताही घेतला घेते. मग म्हटलं आपण दिवसभराचं काय ते तर दाखवतो ना, अपडेट कळलं पाहिजेत ना, म्हणून मग मी म्हटलं चला आता ती भाजी भावाला न्यायची आहे, म्हणजे वैष्णव पोरांना डब्यासाठी. तर म्हटलं मग चला काय, मग सकाळी नाही तर मग मी सकाळी काय माझं तेवढंच काम होतं मेथीची भाजी तर. आणि सकाळी काय मी मेथीची भाजी बनवली होती ती तर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे यापूर्वी. आणि इथं पाणी दिलेलं आहे वाटतं बरं का, ओलं आहे ओलं, इथं इथं नाही एवढं ओलं. आपला मका तुम्हाला मका त्या दिवशी दाखवायचा नीट राहून गेला. तर कणसं आली बघा ही अशी. आणि जेव्हाच हे त्याचं शेंडा आहे ना चॉकलेटी होईन तेव्हा ते कणसं तयार होतात. ह्याच्यामध्ये बरंच स्वीट कॉर्नचे बरंच काहीतरी बनवलं जातं ना, हे कॉर्नचे दाण्याचे. एवढा लांबीचा आहे, ह्याच्यामध्ये वाघ असू शकतो. चला बाई. आणि हे बघा ही आपली आपलं लसूण. वाफ्यामध्ये ना कांदे करायचे होते, पण कसलं काय आता कांदे नाही काही नाही, नाही तर हे याच्यामध्ये मस्त असं भरलं असतं कांदे कांदे छान झालं असतं. आका गेली पुढं, ती वेळाने कापण आता. हिरवाई हिरवाईचं सोनं, अगं हिरवाईचं सोनं. फार कापत कापत नेली, काय बनवी केलं एवढी नेली असेल त्यांनी. हां हे मग आपल्याला जास्त हे काढून आका घास कापती जशी अशी नाही नेल. घे भरपूर. आका कापू राहिली आहे. थोडी मेथी आम्ही कितीक नेली बरं, एवढी एवढीच नेली, एवढी मेथी एवढी खाल्ली का बाई, एवढी एवढीच नेलेली बघा आम्ही एवढी आपण एवढी अक्का बघ ना, आपण एवढी एवढीच नेली होती, तिथून इथं एवढी खाल्ली आणि इथून एवढी खाल्ली. हे काय नुसतं मेथीच खाते की काय सकाळ संध्याकाळ झाली का नाही अक्का कडून. आता मला काय फक्त कोथिंबीर घ्यायची, मला काय नाही घ्यायची मेथी. पण ही मेथी संपला का आपण नाही घेऊच तर घ्यावा थोडी. का ग घेते का थोडी? तुला तुला नको
मला माझी तीच अजून मी केलीच नाही.
हा का बसवली बाई कशी हिने आणली एवढी एवढीशी प्लॅस्टिकची पिशवी मोठी घेऊन यायची ती नाही. याच्यातच माया भरपूर सामान आहे, तर ट्रायपॉड हातात घ्यावं लागेल. आणि मी कशात घेऊ कोथिंबीर बाई आता. हे गंमत पाहते, <laughs> आले शेतामध्ये. काय रे, आमचं नाही बरं काही, आमचं होतं गेलं ग बाई बिचार, ते बी मेलं. आणि बछाड्या गेला माझा, तिथं मांजरीचं पिल्लू होतं, बछडा बोका गेला आणि टॉमही गेला. आता फक्त राहिली मांजर, म्हणजे ती पण पिल्लीच आहे अजून. काय माहिती मोठी झाल्यावर ती पण जाते का काय. सांभाळावा त्याला, ज्याला त्याला सांभाळावा ते ती निघून जाते. चला आता आपण कोथिंबीर घेऊ. चला अक्का गेली कोथिंबीरीच्या वावरामध्ये. अगं काका ना पप्पू कधी येणार आहे आता? लग्नाला गेले ना ते?
निघाल्या
आणि मग मोटरसायकलवर गेले का एस टीने?
मोटरसायकल.
कुठं?
या इथं कुठं आहे ना आश्रम.
इथं का? कोकम ठाणला जंगली महाराज.
हां हां.
जंगली महाराज आश्रममध्ये मी जवळजवळ एक वर्ष तिथं शिकवायला होते आणि तेव्हा माझं डी एड होतं. त्याच्यानंतर मग ती त्याच्यानंतर मग मी राहत्याला शिकवायला होते डांगे हायस्कूलमध्ये. मग ती झाल्यानंतर मग मी बी एड केलं. बी एड केलं जवळजवळ एक वर्षच होतं. त्याच्यानंतर म्हणजे आमच्यानंतर दोन वर्षाचं बी एड झालं होतं. ज्यावेळेस मी केलं होतं त्यावेळेस एक वर्षाचं होतं, पण त्याच्या दुसऱ्या वर्षी दोन वर्षाचं होणार होतं. म्हणून मग म्हटलं जाऊ दे आता बी एडला घेऊ ॲडमिशन. मग ॲड बी एड पण केलं. चांगले मार्क्स पाडले बरं का, म्हणजे चांगले हायर पर्सेंटेज पाडले, पण काही उपयोग झाला नाही. तेव्हा मार्कावरून घेत होते. नंतर मग झाल्या yes C T T T T टीवरूनही थोडक्यात गेली, सी टीवरूनही तसंच, आणि सी टीवरून इतके मुलं पडलेले ना. आता गेला विषय, सगळा विषय संपला. एवढा संघर्ष केलेला आहे, जेवढी धडपड करून एवढा अभ्यास करून काहीच फायदा नाही. माणसाला जेव्हा कष्ट करतो ना, त्याचं चीज झालं ना खूप आनंद असतो. पण कष्ट करून जर काही पदरी जर पडत नसेल ना तर काय म्हणायचं. चला आता मी घेते ही कोथिंबीर. आता काय करावं, आता नाही भेटलं त्याला काय करू, नाही का? आपल्या जागी कोणी दुसरं लागलं असेल तर ओपनमध्ये येतो ना आम्ही, त्याच्यामुळं. अगं चिरते का लाग का कायला चिरते ऐ, काय फुटायची त्याला?
मग
ते काय पाणी भरती, ते तर उपटू उपटूच नेली ना. चांगली आहे कोथिंबीराची. हे झाले पाहिजे ना आता मुटकोळे मुटके लाखाने तोडली. चला जाऊ दे आता आपल्या गप्पा गप्पा गोष्टी काय आहे.
कोणाचं नाही का गं घेऊन खाते.
हम्म. बघ बरं असं फोडून पाहि ना,
कवळे.
कवळेच वाटायचं आहे, कारण कसं आहे ते अजून चॉकलेटी झालं नाही काही नाही. कसं काय हे कसं घ्यायचं आहे? चला चला मंडळींनो जाऊया मग, काय करतात काय, ते बसणारच नाही, हातातच घ्यावं लागणार. हम्म? त्याला आता धन होईल. मस्त टाकली ती जाड जाड टाक, घे घे घे. हिरव्या हिरव्या रानामध्ये मस्तपैकी भाजी घ्यायला आलेला हो आणि भाजी घेतलेली आहे. बघा तो आभाळामधला सूर्य तरी दिसतोय का बाई, काय खरं नाही. आज नुसतं असंच आभाळ आहे बरं का, असं वाटतंय पाऊस येईल पाऊस येईल, काही सांगता येत नाही. पाऊस यायला बसलाय त्या साईडनी. हरभरा घेतली असती ना, हरभऱ्याची भाजी का ग
कुठं हरभरा
कुणी केली असेल ना? नाही, मला असं पोतं लागतं का का जाड, मस्त पायपुसणं बनवणार आहे मी. ऐ
घे ना.
हे हे नाही, हे लयच लुचपुच आहे, असं कोरं कोरं लागत आहे.
घ्यायचं काय करते
नाही ग, असं नवीन नवीन लागत आहे. केवढ्याला भेटेल नवीन नवीन? म्हटलं पायपुसणं बनवा आणि ते म्हणजे मस्तपैकी अशा पट्ट्या पट्ट्या करून छान असं पायपुसणं बनवता येईल म्हटलं. पहिलं तर आम्ही दोरीने करायचं, एक एक दोरी आणून सुतळी, सुतळीचं पायपुसणं. काय हे हिरवं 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 गार. जाय ग तुझी भाजी घेऊन, मग काढू दे माझा माझा काय उपयोग झाला नाही याचा.
हे कढीपत्ता चांगला आहे का गं?
बघ बरं आहे का, असेल तर घेऊन ये. आहे का? तिकडं कुठं चढती, नळावर पडशी. इकडं कढीपत्ता आहे, तिकडं कुठे गेली? आळूची पानं दे, आळूची पानं. मग काय झालं भाजीला, राहू दे ना आठ आठ दिवस काहीतरी असा दे दे, काय होतं निब्बर आहे, काय काय चांगलं असेल पाहिजे नीट. बाई सुनेला सारे कढीपत्ता धुवून बिवून मग बांधून देणार आहे. <laughs> म्हटलं लेकाला, म्हटलं धुवून बिवून मग देणार कढीपत्ता आहे की नाही लेकाला सुनेला. शेंगा फोडल्या दोन मिनटं म्हणजे अर्धा तास नाही बसत, ताका लगेच म्हटली चल म्हणे आपण शेतात जाऊ म्हणे आणि भाजीपाला घेऊन येऊ. तर माझं ते जेवणाचे भांडे पण पडले, तसे चहा करायचा आहे मला. आता वाजले असतील चार का गं, चार वाजले असतील ना? चांगलं दिसतो का आता? पाय बरं धुतलं सगळं, पाय धुतलं ना?
हम्म.
मग आता मी तुला काय म्हटलं, धुळा असेल त्याच्यावर, दुसरं काय
ये घे ना. काकानं पाहिलं तू बोल.
काय बोलतीन, काय बोलतीन.
मी फक्त कोथिंबीर आणली, मी काय आणलं नाही. अक्काने असं एक नवीन घेतलं आणि मला म्हणे हे तुला घे. हे ना काय याच्यात मी करू तरी काय.
दे इकडं चल.
घ्या आता तुमचं, उचला. जेरी काय करते ग? ए माझी पिल्ली बसली. ओ ओ गो बाई, लई दिवसात न दिसली मला इथं. इथं नाही जवळ. हे का या दिवसात पडत असतील पांढरा पांढरा, फुटल त्याला पालवी. आता पानगळतीच चालू आहे. भरपूर आले पाय बरं छान. घे सगळे तोडून दे.
एवढं नको.
का बरं? अगं फ्रीज आहे ना तिच्याकडं, येतील की फुटतील ना. दे बाई मोठे मोठे छान. साची शौर्य खाईन.
काय तिथं खाणं माहित नाही का?
हम्म, आळूवड्या असल्यावर का नाही खायची?
दोन वड्या खाल्ल्या का?
पप्पूला डब्याला होईन. चला आता काय ना घेऊ राहिली ही आळूच्या पानं काय जे असेल ते. आता काय राहिलंय, आता काय भाजीपाला आपला आता ते तेवढा केलेला तर या निंदावर आले हे. इथं तर लई भरपूर <laughs> तांदूळशाची भाजी उगली आहे.
किती वेळा नेंदा बाई बाई
तांदूळशाची भाजी भरपूर उगली. चिंच आता फुटतीन बाई चांगलं. सगळी पानगळती हो राहिली, काय करावं. घे सुरी, चल घरातच आता.
साडीला दात पडला ना.
चला आता हाय कापते मी. इथं पुसावं लागेल, इथं सगळं झालंय लाल लाल व्हायला बसलंय. आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय का? हं? फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जाऊ दे आता. हिने सगळा भाजीपाला आणलेला. चला आता मग काय, आता जाते घरी. चार वाजले, चहा पाणी पिते, भांडे बिंडे घासते.